काय कामाला होता तिथं, कामाला होता, त्या मालकानेच मारले त्याला, त्या मालकानेच मारलंय. आम्हाला फोन केला पोरीला आमच्या, रातचा उचलला नाही तिने. आम्हाला मी सकाळी केला, तुमचं पोरग मेलं पडून म्हणून. कसं उचलून बी नेलं, सर्व बांधून थोडं टाकलं, दाखलं नाही. मला म्हणतो तुम्ही माहीत ना, मग तुम्ही फोन करीत होतात का? अरे म्हणलं कोणाच्या मोबाईलून करीत होता ना, कधी जेवला का विचारित होतात का? मला विचारित होते ना.
कुणी मारलंय, कुठं घटना घडली आहे?
त्या मालकानेच मारलंय आष्टीला, दत्ता खडसे, दत्ता पिशे.
खडकत.
माझ्या पिल्याचा बाप होता गे, लेकराला घेऊन जायचं होतं त्याला पुण्याला, शिकत येत म्हणून म्हणला महिना झाला की पैसे घेतो, त्याला पैसे द्यायचे नव्हते तर मारायचं नव्हतं ना. माझ्या लेकराला कोणाच्या मोबाईलवर फोन केला असता तर पैसे टाकले असते. माझा एवढा पिवळा जरच लेक मारला की आता काय करू? अयो.
आम्ही घटना, माझा भाऊ सीताराम रखमाजी ढवळे राहणार गेवराई, तालुका गेवराई, जिल्हा बीड. हा हॉटेलवरती कामाला होता खडकत, तालुका आष्टी, जिल्हा बीड. खडकत या ठिकाणी रोकडा हॉटेल आहे आणि रोकडा हॉटेलचे मालक दत्ता पिसे हे आहेत आणि त्या दत्ता पिसेंनीच माझ्या भावाला मारलं आहे हे खात्रीशीर आम्हाला संध्याकाळी कळलं पण आहे पोलीस स्टेशनला. म्हणून आम्ही रीतसरप्रमाणे आम्हाला कळलं की त्याचा घटना घडली परवा दिवशी संध्याकाळी 1:30च्या आसपास. आमच्या मयत सीताराम रखमाजी ढवळे यांच्या मुलीला एक कॉल आला होता संध्याकाळी 1:30 1:45च्या आसपास सुमारे. तर 1:30 1:45च्या सुमारेस तिने कॉल रिसीव्ह नाही केला, कारण ती पण एक बाळात पण झालेलं आहे तिचं, पण एक लहान मुलगा आहे तिला 2 महिन्याचा, 2 ते 3 महिन्याचा. तर तिने कॉल रिसीव्ह केला नाही आणि डायरेक्टली आम्हाला सकाळीच 8 ते 8:30च्या दरम्यान आईवडिलांना कॉल आला आणि कॉलही करणारा व्यक्ती म्हणजे दत्ता पिसे आरोपीच, कारण तो म्हटला की तुमचा मुलगा अशा अशा ठिकाणी असं असं झालेलं आहे आणि वरून पडलेला आहे आणि तो दवाखान्यात सिव्हिलला आहे आष्टी तालुक्यामध्ये, तुम्ही या आणि तुमच्या मुलाला घेऊन जा. तर आम्ही सदर ही घटना त्याने आम्हाला सांगितली. तर आम्ही सदर पुणे या ठिकाणी राहतोय सगळे आई वडील वगैरे. तर पुण्यावरून आम्ही आष्टीच्या दिशेनं धाव घेतली. पण आष्टीच्या दिशेनं धाव घेतल्याच्या नंतर आई वडील थोडे लवकर पोहोचले, थोडे माझ्या गाडीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला थोडा उशीर झाला येण्याकरिता. एक जवळपास 2 ते 3च्या आसपास आई वडील पोहोचले असतील आष्टी सिव्हिल हॉस्पिटलला. पण तिथे पाहतात ते तर त्यांनी एकदम म्हणजे हॉस्पिटलमध्ये एकदम PMची जी रूम राहते ना त्या रूममध्ये बॉडी पडलेली होती. म्हणजे इथपर्यंत प्रकरण सर्व गेलेलं होतं, पण पाठीमागं काय झालंय, कुठं घटना घडली, काय झालंय याचा पुरेपूर कसलाही तपास आम्हाला दाखवलेला नाहीये आणि पुरेपूर PM पर्यंत प्रोसेस गेलेली आहे ही. आणि आम्हाला आले, आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो तर आम्हाला PM room मध्ये तर जाऊन दिलंच नाही आई वडिलांना. पण मी आल्याच्या नंतर मला PM room मध्ये नेण्यात आलं आणि म्हटले की थोडीशी फॉर्मॅलिटीज आहे इथे, PM तुमच्या हिशोबाने जिथे करायचं असेल तुम्ही करा असं सांगण्यात आले मला. मग मी काय केलं की ते म्हटले तुम्हाला सह्या कराव्या लागतील साक्षीदारांना. तर म्हटलं ठीक आहे, इथले तुमची फॉर्मॅलिटीज असेल काही, तर म्हटलं पण तरीही मी त्यांना विचारले की माझा गुन्हा नोंद करून घेताल का, तर ते मला सर्व म्हटले की तुमचा गुन्हा आताही नोंद करून घेतो आणि PM झाल्याच्या नंतरही नोंद करून घेतो. त्यांना साक्षीदार म्हणून 3 सह्या केल्या, मी आणि अजून माझे चुलत भाऊ आणि एक मावस भाऊ अशा तिघा जणांनी सह्या केल्या. पण आम्ही PM ला नकार दिलेला होता त्या ठिकाणी, कारण आम्हाला
तुमची नेमकी
आमची मागणी एकच आहे की आमच्या भावाला दत्ता भिसे, हॉटेल मालक रोकडा खडकत या ठिकाणी दत्ता भिसे यांनीच पुरेपूर मारलेला आहे याची आम्हाला खात्री आहे आणि आमचा गुन्हा नोंद करून घेऊन पुरेपूर आमच्या भावाला न्याय देण्यात यावा आणि रीतसर कारवाई करावी, हीच आमची मागणी, बाकी काही नाही.
या प्रकरणात कोणाचा दबाव येतोय का?
दबाव खूप आहे तसं बघायला गेलं तर, कारण आष्टी पोलीस स्टेशनच्या बाहेर जवळपास खूप खूप लोक जमलेली होती, परंतु माहिती नाही कोण होती काय होती, कारण आम्ही त्यांना ओळखत नाहीत आणि तेही कदाचित आमच्यासाठी आले असतील किंवा कोणासाठी, पण गर्दी होती असं काही म्हणजे हे नाहीये, पण माहिती नाहीत आम्हाला कोण होते काय होते, पण गर्दी होती पोलीस स्टेशनमध्ये आणि दबाव आहे म्हणूनच आमची फिर्याद घेतलेली नाही.